नमस्कार, मी अनिल भीमराज पडळकर आपल्यासमोर आज या चिमुकल्यांना शिकवत आहे की आपण पाणी किंवा द्रव पदार्थ मोजण्यासाठी जे आपलं एक भांडं वापरतो, या भांड्याचा अर्थ मुलांना कळला पाहिजे, जेणेकरून घरी दूध घेताना, तेल घेताना हे मुलं याचा वापर करतील आणि यांना याच्यावरल्या वस्तू कळतील, जेणेकरून यांना दुकानदार फसवणार नाही. तर मी अनिल भीमराज पडळकर, जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा कडोतीटोला, नेहमीच आपल्यासमोर छान छान व्हिडिओ घेऊन येतो आमची ही सर्व टीम. चला तर आज आपण शिकूया. तर मुलांनो, आपण घरी पाणी घेतो, बरोबर का? द्रव पदार्थ म्हणजे पाण्यासारखे पातळ पदार्थ, पाण्यासारखे पातळ पदार्थ. आता पाण्यासारखं पातळ काय काय असतं बरं सांगा बरं मला. दूध, आणखी पाणी, आणखी तेल, आणखी सांगा मध. काय असतो? मध. आणखीन तुम्ही एक विसरले, तुम्हाला दुखणं आल्याच्या नंतर तुम्ही आजारी पडल्यावर पाण्यासारखं पातळ काय असतं? औषध. काय असतं? औषध. औषधाच्या झाकणाचं निरीक्षण केलं का? त्या बाटलीला एक झाकण असतं आणि त्याच्यावरून एक झाकण असतंय असं प्लास्टिक सारखं, बरोबर आहे का? आणि त्याच्यावर आकडे लिहिलेले असतात. आणि मग डॉक्टर सांगतो घरी गेल्यावर दोन टाइम प्रशिकला दहा एम एल औषध पाजा. दोन टाइम किती पाजा? दहा एम एल. मग आपले आई बाबा काय करतात, घरी येतात आणि प्रशिकला म्हणतात बाळा आ कर. प्रशिक नाही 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 करतो, पण तरीही प्रशिकला दहा एम एल प्यावं लागतं, कारण की औषध जरी कडू असलं तरी आपल्या शरीराला कसं असतं, चांगलं असतं. त्यामुळे औषध प्यायला नकार द्यायचा नाही. चला तर मग मग हे औषध, मध, तेल, पाणी कशामध्ये मोजता बरे? त्याचे उपकरणाचे नाव काय बरं जान्हवी? तर ते उपक्रम आहे, अबे बघा, याला म्हणतात द्रव पदार्थ मापक. याला काय म्हणतात? याला काय म्हणतात? द्रव पदार्थ मापक. आता मी वेगवेगळ्या प्रकारचे आणले, बरोबर आहे. तर आपण डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टरने आपल्याला औषध दिलं, तो एम एल मध्ये घ्यायला सांगतो. एम एल ला म्हणतात मिली. काय म्हणतात? मिली. बघा याच्यावर लिहिलंय मिली, वाचता येतं तुम्हाला? वाचा, काय लिहिलंय? मिली. हे बघा याच्यावर लिहिलंय मिली, हे दाखवा. हा, हे बघा याच्यावर काय लिहिलंय? मिली, मिली लिटर. काय म्हणतात त्याला? Milli litre. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर आपल्याला एवढं औषध प्यायला लावतो का रे?
नाही. एवढं प्यायला लावतो का? नाही. हे किती मिली आहे? पन्नास. एवढं प्यायला लावत नाही. याच्यापेक्षाही छोटं इथपर्यंत दहा एम एलचं छोटं बुचन असतं, बरोबर आहे? आणि मग आपण पितो. तर आपण आता तुम्ही दुकानदाराकडे गेले किंवा तुमच्या घरी दूधवाला येत असेल, तो दूध तुम्हाला देतो, असं त्याच्याकडे एक भांडं असतं, बरोबर का?
Yes, sir.
दूधवाल्याकडे असं भांडं बघितलंय का?
Yes, sir.
कोणी कोणी बघितलं? हात वर करा. वा छान, वा, दीप्तीच्या घरी आहे, तुमच्या घरी आहे.
घरी सर, दीप्ती घरी.
हात खाली करा. चला तर आपण आता याचा अर्थ शिकूया. तुम्ही दूध घेताना लिटर मध्ये घेता, तेल घेताना लिटर मध्ये घेता किंवा किलो मध्ये घेता, बरोबर? तुम्ही औषध घेताना मिली मध्ये घेता. मग हे आपल्याला कळालं पाहिजे. आपल्याला काय झालं पाहिजे? कळालं पाहिजे. लक्ष सगळ्यांनी द्यायचं. जान्हवी पहिलीला आहे म्हणजे हे विसरायचं नाही. एक लक्ष दे, हात बांध, फोडीवर हँड. ओके चला तर आपण शिकूया आता. ओके, आता हा आहे पन्नास मिली. किती आहे? पन्नास मिली. पन्नास मिली दाखव आरण. वाव, हा किती आहे मग? पन्नास. याच्यात अगदी छोटे पदार्थ मोजण्यासाठी एकदम कमी तेल घ्यायचंय, एकच व्यक्ती आहे. मग दुकानदार तुम्ही म्हणा, दुकानदार साहेब मला पन्नास मिली तेल द्या. मग तो असा घेतो आणि याला भरून आपल्याला तेल देतो. हे छोटं भांडं कितीच आहे मग? पन्नास मिली. चला आपण याच्यापेक्षा मोठं बघू. हे किती मिली बघा बरं, किती हा, किती आहे सांगा? शंभर मिली. आता आपण बघूया परत. ओके, हा किती रे?
पाच.
किती हा? दोनशे मिली. दोनशे मिली. हा सांगा बरं किती मिली आहे? किती हा? पाचशे मिली. किती आहे? पाचशे मिली. आणि हा मोठावाला किती आहे? आता आपल्याला शिकायचंय की याच्यामध्ये आपण एक लिटर कसा ओळखूया. तर लक्षात ठेवायचंय पाचशे मिली म्हणजे, पाचशे मिली म्हणजे इकडे घे आराम.
अर्धा लिटर.
हा मोठ्याने सांग तिकडं. पाचशे मिली म्हणजे अर्धा लिटर.
अर्धा लिटर.
क्लॅप वाजा तिला, छान, वा रितिका. आणि एक हजार मिली म्हणजे एक लिटर. एक हजार मिली म्हणजे एक लिटर. आता तुम्ही घरी दूधवाला आला आणि तुम्ही जर त्याला एक लिटर दूध मागत असाल तर त्याच्याकडे असं मोठं भांडं पाहिजे. जर हे भांडं त्याच्याकडे नसेल आणि अशा छोट्या भांड्यातून जर तुम्हाला तो देत असेल तर समजून घ्यायचं तो आपल्याला फसवत आहे. म्हणून आपण दूधवाल्याकडे बघा, त्याच्यावर बघायचं, त्याच्यावर लिहिलेलं असतं भांड्यावर कितीचं आहे. इथं येईन एक लिटर किंवा येईन एक हजार मिली लिटर. मग मला सांगा एक लिटर म्हणजेच किती मिली लिटर? एक हजार मिलीलिटर. एक लिटर होण्यासाठी एक हजार मिलीलिटर लागतात. अर्धा लिटर होण्यासाठी पाचशे मिलीलिटर. कधी कधी काही लोक पावशेर दूध घेतात. पावशेर, पावशेर म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम. पावशेर म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम. हे दोनशे ग्रॅम आणि हे पावशेर. तुम्ही दुकानात गेले, त्याला म्हणले चला मला पावशेर तेल दे किंवा दोनशे पन्नास ग्रॅम तेल दे. मग त्याच्याकडे दोनच भांडे, एक दोनशेचं आणि एक पन्नासचं. दोनशे पन्नासचं भांडं नाही, मग तो दोनशेचं एक भांडं भरवणार, पिशवीत टाकणार आणि हे एक भरवणार, पिशवीत टाकणार, जेणेकरून तुम्हाला किती तेल भेटेल मग? पावशेर. किती भेटेल?
पावशे.
पावशेर.
पावशे.
पावशेर म्हणजे किती मिली सांगा बरं आता?
दोनशे पन्नास.
दोनशे पन्नास. दोनशे पन्नास. किती मिली?
दोनशे
दोनशे पन्नास. आता हे भांडे तुम्हाला कळालेले आहे. एक लिटर म्हणजे किती मिली? एक हजार मिली.
मिलीलिटर.
अर्धा किलो, अर्धा मिली म्हणजे किती?
पाच लिटर.
सगळ्याला समजलं?
Yes.
आणि सेम असंच ग्रॅम मध्ये आपण मागच्या व्हिडिओ मध्ये होतं ते ग्रॅमचे बघितलं ना आपण?
Yes, sir.
हो, त्याच्यामध्ये एक हजार ग्रॅम म्हणजे एक किलोग्रॅम, एक हजार मिलीलिटर म्हणजे एक लिटर.
Kilo. एक लिटर.
शाबास. आता लक्षात राहिलं सगळ्यांना?
Yes, sir.
आता मी हे सगळं तुम्हाला बघण्यासाठी देणार आहे. ओके, तुम्ही बघायचं, त्याच्यावर किती वाचायचं आणि मग मला सांगायचं. मी सगळ्यांना प्रश्न विचारणार नंतर. हे घे, इकून तिकडे द्यायचं, सगळ्याला पास करत चालायचं. बघा त्याच्यावर नाव बघा, बघून झालं का दुसऱ्याला द्यायचं, नाव वाचून द्या त्याच्यावर, द्या दुसऱ्याला पुढं नाव वाचा त्याच्यावर किती किती आहे, किती लिटर असल, किती लिटर असल वाचा. शाबास. चला पुढं पटापट बघून घ्या, व्यवस्थित बघा, सावकाश बघा, घाई करू नका. मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे त्याच्यावरती. द्या पटापट, द्या पुढं. मजा येऊ राहिली ना?
Yes, sir.
एकालाच मजा येऊ राहिली वाटतंय, सगळ्यांना मजा नाही येऊ राहिली? वाचत राहिले सगळे आहे ना?
पप्पा
सगळ्यांना का विधी तू बघितलं बाळा? दे तिला विधी दे, बघू दे किती विधी दे सांग बरं आता.
एक हजार मिलीलिटर.
एक हजार मिलीलिटर म्हणजे किती?
दोन एक एक लिटर.
शाबास, क्लॅप, वा. हा दे आता माग, याच्याकडे दे, याच्याकडे दे,
एकशे एकशे एकशे
दे त्याच्याकडे माग दे. हा चल, किती ते?
पाचशे मिलीलिटर.
किती आहे? पाचशे मिलीलिटर म्हणजे किती लिटर होईल मग? अर्धा लिटर. टाळ्या, शाबास. चला पटापट द्या पुढं पुढं.
शबास, मला हे सगळे कळालेले आहेत. चला छान, माझे साहित्य माझ्याकडे आलं बाबा आता, म्हणजे मला पुढच्या पोरांना शिकवायला. अजून एक बाकी आहे छोटावाला. हा थांब, याच्याकडे दे बरं, याच्याकडे धर हे. हा किती सांग?
पन्नास.
पन्नास मिलीलिटर.
सर आम्हाला नाही भेटलं, मी पन्नास
मग घे ना, मग भेटलं नाही तर इकडे आरडत बसला काय, बघून घे.
भेटलं होतं तरी भेटलं चालला ना मला गेला.
हा चल जाऊ दे, चला पुढे.
पन्नास.
पन्नास मिलीलिटर. ओके चला, आपण औषध पिताना किती मिलीलिटर पिऊ शकतो? दहा, पाच, बरोबर आहे. हे पन्नास आणि हजार पिऊ शकतो का? नाही. आता मी प्रश्न विचारतो हा, एक हजार मिलीलिटर म्हणजे किती लिटर? हात वर करा. एक लिटर. हे किती लिटर आहे? हे वालं. आता बघा बरं का मी काय केलंय, मी काय केलंय, हे दोनशे आणि हे पन्नास,
दोनशे पन्नास.
दोनशे पन्नास लिटर म्हणजे आपण त्याला काय म्हणतो रे, काय म्हणतो आठवा, मी सांगितलंय.
लिटर.
नाही, लिटर तर एक हजार वाला आहे. पावशे काय म्हणतो? पावशे. कळालं सगळ्यांना? सगळ्यांना आवडलं साहित्य? आता दूधवाला जर एक लिटर देत असेल तर याच्यातलं कोणतं भांडं घेणार? हा बरोबर आहे, इकडे घे, तुम्ही नाही घ्यायचं. मी विचारलंय काय, दूधवाला एक लिटर देत असेल तर कोणतं भांडं घेणार? ओके. आता दूधवाला जर अर्धा देत असेल तर पाचशे. पाचशे. शांत बसा. मला जर एखाद्याकडून पावशेर दूध घ्यायचंय, ए खाली ठेव, खाली ठेव, घाई करू नको, घाई नका करू, एक एक घ्या. थांबा, एक जण सांगतो, तेजस सांग कोणते कोणते बघ बरं, घे पावशेर दाखव मला, किती किती होते सांग, त्याच्यावर संख्या वाच.
हे दोन दोनशे दोनशे मिलीलिटर
हा
शंभर मिली.
दोनशे आणि शंभर किती झाले? आहे का? हा पाहिजे, याच्या बरोबर हा पाहिजे तेजस. वाव, चला काय अडचण नाही. आपण बघा, आपण झालं का बघा, आपण आता काय केलं, ह्या मुलांना सगळं साहित्य शिकवलं, पोरांना आवड झाली, त्यांना प्रत्यक्ष हाताळायला दिलं. अय लक्ष द्या इकडं, बडे बडे की आपण त्यांना साहित्य हाताळायला दिलं. अय लक्ष द्या जान्हवी, आपण हाताळायला दिलं, त्याच्यातून त्यांना त्याची माहिती झाली. असे जर आपल्या शाळेमध्ये शासनातर्फे छान छान साहित्य येतंय ते मुलांना देऊन टाका, हँडल करू द्या, अशी विनंती आहे माझी तुम्हाला सर्वांना. धन्यवाद.